मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्राला लोकनाट्य तमाशांची जुनी परंपरा लाभली. तमाशा क्षेत्रात अनेक गुणी दिग्गज कलावंतांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला. त्यातीलच एक नाव म्हणजे कुंडलिक शेवाळे वळतीकर. वगसम्राट चंद्रकांत ढवळपुरीकर, संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर या नामवंत तमाशा फडांमध्ये कुंडलिक शेवाळे वळतीकर यांनी सोंगाड्याची भूमिका करून प्रेक्षकांना अक्षरशः खळखळून हसवले. संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर यांच्यासोबत तब्बल 12 वर्ष त्यांनी सोबत काम केले. आंबेगाव संवाद वृत्तवाहिनीने कुंडलिक शेवाळे वळतीकर यांचा जीवन प्रवास जाणून घेण्याचा प्रयत्न केला. किती वर्ष झाली?
तमाशा क्षेत्रात जवळजवळ 30-35 वर्ष मी काम केलं.
सुरुवात कशी झाली तुमची?
सुरुवात सांगायचं जर म्हटलं, आमचे वडील कलाकार होते जुन्या.
काय नाव त्यांचं?
किसन जयराम शेवाळे.
हा हा
किसन वळतीकर म्हणून त्यांना लोक ओळखत होते. तर जुना काळ होता. जुना काळ म्हणजे नगरकर, आता माधव नगरकर वगैरे, आमचे वडील आनंदा चांडवलीकर त्यांच्यामध्ये नाचाचं काम करत होते. मूळचं तिथून परंपरा आमची होती, पण त्यांच्यानंतर कोणी काही घडलं नाही. मी माझी शाळा सोडली. वडील वारल्याच्या नंतर शाळा सुटली. परिस्थिती घरची जरा बेताची असल्या कारणानं घरी पाहायला कोणी नसायचं. पण मला मोलमजुरी करायचं म्हणल्यावर ते माझ्या जीवावर आलं, ते काही जमाना. नंतर मी जागरण पार्टीत काम करू लागलो. नागापूरच्या जागरण वाघे मंडळात काम करू लागलो. ते काम करत असताना मी चांगलं काम करत होतो त्यावेळेला, परंतु गावातली काही लोक मला नावं ठेवायचे. गावचे लोक म्हणायचे, अरे तुझे वडील एक नंबर कलाकार होते, त्यांची स्वतःची सुद्धा पार्टी होती आणि तू जागरण गोंधळात तिथं काम करतो, तुझ्यासारख्याने तमाशातच जायला पाहिजे. त्या काळात तमाशाला जरा मार्केट चांगलं होतं. मग त्या लोकांच्या बोलण्यावरून, सांगण्यावरून आमच्या गावचे श्रीधर शेठ बेल्हेकर, हे बेल्हेकर तमाशा मंडळाला भांडवल पुरवत होते. चंद्रकांत ढवळपुरीकर, दत्ता महाडिक पुणेकराला यांना भांडवल त्यांचं असायचं. मग आमच्या गावच्या लोकांनी त्यांना सांगितलं आणि मग ढवळपुरीकराचं मला पत्र आलं. मी गेलो त्यांच्या भेटीला आणि मग त्यांनी मला तमाशामध्ये नेलं.
म्हणजे तुमचा पहिला तमाशा हा चंद्रकांत
चंद्रकांत ढवळपुरीकर.
तरी साल किती असेल ते अंदाजे?
जवळजवळ 1982 सालात तिथं होतो मी.
म्हणजे 1982 साली चंद्रकांत ढवळपुरीकर तमाशामध्ये तुमचा प्रवेश झाला.
हा. पहिला प्रवेश तिथं झाला माझा.
हा, मग त्याच्यानंतर तमाशात कोणती कोणती कामे केली?
मी जास्त करून सोंगाड्याचंच काम करत होतो. मावशीचा रोल माझा मेन असायचा. सोंगाड्याचा मेन. पुन्हा रंगबाजीमध्ये तो रोल वेगळा असा. वगनाट्यामध्ये सुद्धा आम्ही भूमिका करायचो. पोलीस हवालदार म्हणा, कोणा घरगडी नोकर, या अशा भूमिका आम्ही कॉमेडीची सोंगाड्याच्याच भूमिका करत होतो जास्त.
चंद्रकांत ढवळपुरीकरमध्ये किती वर्ष काम केलं?
7-8 वर्ष होतो.
त्याच्यानंतर?
मग ढवळपुरीकरामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली का मला जोडीदार होता सुधाकर पोटे साकोरीकर. तो साकोरीकर त्या पार्टीतून निघाला आणि तो महाडिक पार्टीत तो गेला. मग मला काय साथ राहिले नाही. त्या काळात एकमेकाला साथ पाहिजे. नावागावाचा प्रश्न आमचाही असायचा, आपलं कुठेतरी नाव झालं पाहिजे आणि आपल्या तर साथीदार राहिला नाही तरी एक सीजन मी कसा तरी त्या ठिकाणी काढला. पण दुसऱ्या वर्षाला म्हणलं आता आपण सुद्धा पार्टी बदली केली पाहिजे, आपल्याला साथ मिळाली पाहिजे कुठेतरी. मग दत्ता महाडिक पुणेकराचा एक सोंगाड्या बापूगिरी माळशिरसकर, हा बापूगिरीची माझी भेट झाली, आमची चांगली दोस्ती होती दोघांची. मग त्यांनी मला सांगितलं, म्हणलं तू महाडिक पार्टीत येशील का? म्हणलं येईल, पण मला साथ मिळून घेतली पाहिजे, जमून घेतलं पाहिजे, त्या पार्टीत चांगले कलावंत आहेत. म्हणजे चालेल, तुला काय करायचं मी आहे, तू माझ्याबरोबर चल. मग चालतंय म्हणलं. मग मी तुम्हाला शब्द देतो, सीजन संपल्याच्या नंतर तुम्ही माझी भेट घ्या, मग आपण करू ते. मग त्यानंतर सीजन संपल्याच्या नंतर त्यांची बैठक झाली. त्यांचा एक सोंगाड्या म्हणजे केसनंदकर, फकीरभाई केसनंदकर तो आजारी झालेला होता आणि त्याच्या जागेवर त्यांना माणसाची गरज होती. मग त्यांचा हिसाब चालू असताना त्यावेळेला विषय झाला, म्हणजे आपल्याला चांगल्या पद्धतीचा फकीरभाईच्या जागेवर काम करणारा माणूस पाहिजे. त्यावेळेला त्या बापूगिरीने सांगितलं, माणूस आहे म्हणला इथं कुठे आहे? म्हणले इथं तुमच्या जवळ आहे माणूस. कोण? म्हणले शेवाळे म्हणून हे चांगला कलाकार आहे म्हणला, ढवळपुरीकरामध्ये काम करत होते, ते आता घरी आलेले आहेत, ते आपल्याकडे यायला तयार आहेत, माझं त्याचं बोलणं झालेलं आहे. मग महाडिकांनाचा थोरला मुलगा सुहास महाडिक, सुहास महाडिक म्हणला तो माझा मित्रच आहे. मग महाडिकांना लगेच चावी जीपगाडीची त्यांच्याकडे दिली आणि ते जीपगाडी घेऊन माझ्याकडे आले. आल्याच्या नंतर आम्ही लगेच गाडीत बसलो आणि इकडं नारायणगावला जायचं होतं ढवळपुरीकरांक, तर मी इकडं महाडिकांना का बेल्याला गेलो. बेल्याला गेल्याच्या नंतर त्यांनी आमची हाईट वेट पद्धत सगळं काय पाहिलं आणि लगेच माझा करार करूनच घेतला. आणि मग महाडिकमध्ये फिक्स झालो. तर महाडिकमध्ये जवळजवळ 10-12 वर्ष महाडिक अण्णा असताना मी काम केलेलं आहे.
अरे वा.
हो, 10-12 वर्ष काम.
चंद्रकांत ढवळपुरीकरांबरोबर ज्यावेळेस तुम्ही त्यांच्या तमाशात होते, त्यावेळेस कलाकार बाकीचे कोण कोण होते?
हा, त्या काळात तिथं कलाकार मनोहर गंगापूरकर, गंगाधर गंगापूरकर, अशोकराव पारगावकर, तुम्हाला सांगतो लक्ष्मण टाकळीकर, काही वगनाट्यामध्ये काम करणारे माणसं सावळाराम बोकाळे, रोपलेकर, पुन्हा एक दत्तोबा मराठवाडीकर, अशा पद्धतीचे कलाकार त्या ठिकाणी होते.
ज्यावेळेस दत्ता महाडिक अण्णांबरोबर काम करत होते त्यावेळेस बाकीचे कलाकार कोण होते?
हा. महाडिकमध्ये असताना आम्ही सोंगाड्यामधून जर बापूगिरी माळशिरसकर, आपला रमेश खुडे काठापूरकर, मी कुंडलिक शेवाळे वळतीकर, पुन्हा बापूगिरी माळशिरसकर, पुन्हा विनायक पुणेकर, गेनभाऊ आंबेठाणकर, पुन्हा ढोलकीपटू जनार्दन वायदंडे, ही अशी मंडळी चांगली, पांगारकर, ते व्हिलनचं काम करणारे, वगनाट्याचंच काम करत होते ते, पण चांगली माणसं होती.
जनार्दन
राम पोखरकर, विष्णुपंत चासकर, ही अशी चांगली चांगली मंडळी त्या ठिकाणी त्या वेळेला होती आमच्याबरोबर.